तर मित्रांनो, व्हिडिओच्या पूर्वीच मी सांगतो, मी सध्या बाहेर असल्यामुळे कदाचित तुम्हाला बाहेरचा आवाज येऊ शकतो, थोडाफार डिस्टर्बन्स असू शकतो, तरी कृपया व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण महत्त्वाची बातमी बघणार आहोत की जी काही म्हाडाची पुण्याची लॉटरी जाहीर झाली होती चार हजार चारशे सत्याहत्तर घरांसाठी, तर त्या घरांसाठी जी काही जा लॉटरी जाहीर झाली होती त्याचा निकाल कधी लागणार आहे हा प्रश्न अनेकदा विचारला गेला होता. किंबहुना अनेकदा विजेत्यांनी त्याच्यावरती रोष व्यक्त केला होता, संताप व्यक्त केला होता. आपण त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती बातमी म्हाडापर्यंत पोहोचवली. म्हाडाला तशी विनंती केली होती की या अर्जदाराचा संताप लक्षात घ्या, अर्जदाराची नाराजी लक्षात घ्या आणि शक्य तेवढ्या लवकर या लॉटरीचा निकाल लावा, असा आपण व्हिडिओ बनवला होता. आणि नक्कीच मित्रांनो, त्या व्हिडिओची दखल घेऊन कुठेतरी म्हाडाने आता या पुण्याच्या लॉटरीचा निकाल लावण्याची तयारी केलेली आहे. आणि ही जी काही लॉटरीची तयारी आहे मित्रांनो, ती लॉटरी जाहीर होणार आहे अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे सकाळी अकरा वाजता त्याचा ड्रॉ होणार आहे आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत याची लिस्ट लावली जाणार आहे म्हाडाच्या वेबसाईटवरती. आणि नंतर लॉटरी लागले म्हणजे तुम्हाला अठरा तारखेला समजणार आहे की तुम्हाला घर मिळणार आहे किंवा घर मिळणार आहे किंवा नाही. पण अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो की या ठिकाणी जे रिफंड आहे तुमचा अनामत रक्कम जी रिफंड आहे ती रिफंड तुमची केली जाणार आहे चोवीस जुलै दोन हजार चोवीसपासून पुढे, म्हणजे पुढील दहा ते पंधरा दिवसात तुमची अनामत रक्कमसुद्धा तुमच्या खात्यावरती जमा होईल जर तुम्हाला लॉटरीमध्ये घर नाही लागलं तर. आणि जर तुम्ही विनर झाला असाल तर तुमची अनामत रक्कम ही तुमच्या खात्यावर परत केली जाणार नाही. आणि म्हणून कुठेतरी जे अर्जदार आत्तापर्यंत लॉटरीची वाट बघतात, म्हणजे जवळजवळ शेहेचाळीस ते सत्तेचाळीस हजार अर्जदार आहेत ज्या पुण्याच्या म्हाडाच्या लॉटरीची वाट बघतायत, सोडत कधी होते, याचा ड्रॉ कधी होतो, याचा निकाल कधी लागतो अशी वाट बघतायत, त्यांच्यासाठी मात्र नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. आणि म्हणून मित्रांनो, अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला तुमच्या घराचं स्टेटस, तुम्हाला तुमचं नशिबाचं घर मिळणार आहे किंवा नाही हे मात्र नक्कीच समजणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.